संजय राठोड ची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडत त्या त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडत नाही जे आले समाज त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोऱ्हेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची वाढी करा किरीट सोमायची बायपा आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला याची चौकशी नाही होत्याचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे त्यांनी सभागृहाच्या कामकाजाबद्दल इथे जे काही नमूद केलं त्याच्याशी आम्ही देखील सगळे सहमत आहोत महत्वाचा विषय असा आहे की आपण सभापती आहात ज्या दिवशी आपण सभापती होता त्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे आपण राहत नाही आपण पूर्ण सभागृहाचे असता परंतु एकंदर आम्हाला असं वाटायला लागलंय खरं म्हणजे आमची भावना अशी होऊ नये आम्ही सभापतींकडे बघताना न्यायाधीश म्हणून बघतो कारण हे घटनापीठ आहे ही काय अशी गावच्या चौकावरची खुर्ची नाही आहे की याच्यावरती काही बसलं आणि काही केलं तर चालतं या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देशपातळीवरती घेतली जाते या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देशपातळीवरती केली जाते मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग्स बघतोय या नियमबाह्य रुलिंग केवळ तुमच्या रुलिंग्स हायकोर्टात चॅलेंज करता येत नाही या एका शाड़ो खाली किंवा एका अम्रेला खाली हवा तशा रुलिंग दिल्या जात आहेत घटनेची पायमल्ली होतीये घटना तोडली मोडली जाते कारण मी दोन्ही मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय घटनेची आपण दोन दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे त्या दिवशी मी सविस्तर बोलीत घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते पण महत्वाचा विषय आहे की बिझनेस ऑफ द हाऊसचा एक आपल्याकडे प्रथा परंपरा आहे आपल्याकडे जो काय बिझनेस येतो तो आपल्याकडे लेखी स्वरूपात येतो आणि बिझनेस खाली वर करायचा अधिकार हा तुम्हाला आहे पण तो तुम्हाला करताना हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो असा एकतर्फी करता येत नाही हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो संसदीय कार्यमंत्र्यांना विश्वासात घ्यावं लागतं संसदीय कार्यमंत्री सभागृहात टेबल करतात हाऊसचा कन्सेन्स घेतात आणि त्याच्यानंतर खालीवर करायचा अधिकार हा आपला आहे आम्ही त्या अधिकारात पण जात नाही पण आजकाल काय चाललंय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा विश्वासा ठराव येतो रिमोल्डच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस त्याच्यानंतर सात दिवस आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉइंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाही आहे बाहेर कोणाला माहित नाही आहे परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत टी चौकशी झाली एसआयटीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला काय दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर हो आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित आहे एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशनमध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न एवढे आम्ही आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅट्रो सब्सुडाईज असताना तुम्ही कसं टर्न आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केलंय त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो होताय पराजित नाही याची प्रचिती देशवासियाने आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची च्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या कायदे सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरणाला लाज वाटली सरणा सरळ परवा सरणापेक्षा सगळ्यापेक्षा फास्ट वगैरे बदलला का आता उपसभापतीच्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी बाळा घरासमोर चालला होता पळा लागला काय चाललंय काय चाललंय काय चाललंय वेळ काय संबंध आहे मला आता आपण संबोध आदित्य ठाकरेंचा या कशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास राणेनी सांगितली संजय राठोड राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उकडतात त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उकडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघड कमजोर म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचा लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायको आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला ना दिल्� व्हिडिओ त्याची चौकशी करायची कशी करता सभापती महोदय